जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येते थेट शिंदे गटातून आणि भाजपच्या गोटातून. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी घडामोड, राज्याच्या राजकारणातून बडा मोठा नेता एकनाथ शिंदेंना सोडण्याच्या तयारीत, सोबत किती असणार आमदार? मित्रांनो, कोणी केलाय सर्वात मोठा दावा, नेमकं काय घडलंय आणि कोण आहेत नेते जे भाजपच्या गळा लागले असून महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी राजकीय घडामोड, देशाच्या राजकारणाला कलाटणी देणारी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटल्याच्या नंतर दुसरा मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्रात. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडामोडीमुळे इतर राजकीय पक्षांनी देखील भुवया उंचवल्या आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं जे झालं तेच आता होणार का? नेमकं काय घडलंय? मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये आपण जे कृत्य करतो त्याला कुठेतरी आपण आपल्याच पायावरती दगड मारून घेतोय. अशा प्रकारची राजकीय नीती प्रत्येक वेळी आपण अवलंबत असतो. तशाच प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये गेल्या 3 ते 4 वर्षापासून झालंय. ठाकरेंची शिवसेना खिळखिळी करण्यासाठी विविध राजकीय पक्षांनी अनेक नेते आपल्या गळा लावले. नव्हे तर त्यांच्यावरती दबाव टाकून त्यांना प्रवेश करून घेतला. परंतु दबाव टाकून प्रवेश करून घेतलेले नेते किती दिवस थांबतील? जोपर्यंत सत्ता राहील तोपर्यंत ते तुमच्याकडे थांबतील. मात्र त्यानंतर त्यांच्याही मनामध्ये सत्तेची नवनवीन स्वप्न पडायला सुरुवात होईल. अशाच प्रकारची घटना महाराष्ट्राच्या दरम्यान आता घडली आहे. मित्रांनो, काल आणि आजपासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात आपण पाहतोय, न्यूजपेपर असतील, प्रसार माध्यम असतील किंवा शहरातील मोक्याचे ठिकाण असतील, या ठिकाणी फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या बॅनरचे फोटो आपण पाहत आहेत. जवळजवळ या जाहिरातीवरती महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, खेड्यांमध्ये, शहरांमध्ये 50 कोटी रुपये खर्च झाल्याचा दावा सध्या केला जातोय. या जाहिराती कोणी भाजपच्या एका नेत्याने केल्या नाहीत किंवा भाजपच्या कोणत्या मंत्र्याने केल्या नाहीत, तर या जाहिराती त्यांच्या मित्रपक्षातील एका मंत्र्याने केल्याचा खूप मोठा दावा रोहित पवार यांनी केला आहे. नेमकं महाराष्ट्रात चाललंय काय? मराठा आरक्षणाचं संपूर्ण श्रेय फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांचंच आहे असं या नेत्याचं म्हणणं आहे. तो नेता भाजपचा नाही, परंतु तो नेता इतर दोन राजकीय पक्षातील मोठा नेता असल्याचं सध्या बोलत जात आहे. यामुळे फडणवीस यांनी अतिशय करेक्ट कार्यक्रम महाराष्ट्राच्या राजकारणात केलेला दिसतोय. कारण की 50 कोटी फक्त जाहिरातीवरती खर्च करून महाराष्ट्रात नेमकं या नेत्याला साधायचंय काय? तर सत्तेमध्ये यायचं आहे. सत्तेमध्ये येऊन मोठमोठ्या पदाची लालसा त्यांना दाखवली असणार. यामुळे विरोधी पक्षातील नेते देवेंद्र फडणवीस यांचे फोटो लावू लागले आहेत किंवा सगळ्या प्रसारमाध्यमावरती, न्यूजपेपरवरती, पहिल्या फ्रंटवरती आपले फोटो लावू लागलेत. यामुळे मराठा आरक्षण फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच भेटलंय असा सध्या या नेत्यांचा दावा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही पक्षांनी महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी काही केलेलं नाही हा सध्या संदेश संपूर्ण महाराष्ट्रात गेला आहे आणि दोन्ही या राजकीय पक्षांचा करेक्ट कार्यक्रम करण्यात भाजपा मात्र पुरती यशस्वी झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदेना मराठा आरक्षणावरती मतं मागण्याचा अधिकार आहे का, हा सवाल सध्या महाराष्ट्रात भाजपाचेच नेते विचारू लागलेत. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तो कोणता मोठा बडा मराठा नेता आहे जो आगामी काळात आमदारांना घेऊन फुटणार आणि तो भाजपच्या वरचढीला जाऊन बसणार, अशी सध्या आखणी केली जात असल्याचा मोठा आरोप रोहित पवार यांनी केला आहे. त्यामुळे या आमदारांची काय गरज होती एक फडणवीस यांचे बॅनर लावायची, परंतु सध्या त्याला खूप मोठ्या राजकीय पदाची लालसा दिल्याचं सध्या त्यांनी बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळात शिंदेगटातील तो मोठा नेता असणार की अजित पवारातील, मात्र या दोन्ही पक्षाला बाजूला सारण्याचा भाजपने केलेला बरोबर प्रयत्न आता कुठेतरी यशस्वी होतोय. यामुळे भाजपा पुरती आनंदी तर दोन्ही पक्ष पुरते बेहाल झाल्याचं चित्र आहे. सत्तेमध्ये आलं असून आपण चिडलो, या सत्तेत येऊन आपण खूप मोठी चूक केली असं सध्या त्यांना वाटू लागलंय. त्यामुळे भाजपने आणि देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत अजित पवार, एकनाथ शिंदेचा करेक्ट कार्यक्रम केलेला असून त्यांचा राजकीय पक्ष संपवण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल उचलल्याचं सध्या त्यांनी बोलत जात आहे. मित्रांनो, यामुळे ही राजकीय परिस्थिती भाजपने अतिशय चांगल्या प्रकारे उलथवल्याचं चित्र महाराष्ट्रात जात आहे. याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतंय? राज्याच्या राजकारणात तो मोठा नेता कोण असेल आणि किती आमदार फुटतील याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा दुसरा राजकीय भूकंप अगदी उंबरठ्यावरती. फडणवीस यांनी साधला राजकीय गेम.